नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली सदोतीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली चारशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर नऊ हजार सहाशे रुपये.